नरेंद्र मोदींची ही माझ्यासाठी दुसरी सभा आहे. लोक नरेंद्र मोदींच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब करीत आपल्याला मतदान करतील, असं विधान केलंय सुजय विखे यांनी. अर्थात नगरमध्ये नुकतीच नरेंद्र मोदी यांची विखे आणि लोखंडेंसाठी सभा पार पडली. प्रतिष्ठेची ठरणारी ही निवडणूक मोदींच्या सभेनं देखील चर्चेत आली होती. लंकेंसाठी पवार थोरात प्रयत्न करतायत तर विखेंसाठी मोदींच्या दोन सभा पार पडतायत. पण विखेंसाठी मोदीच का? या सभेनं नेमकं काय बदललं? मोदींच्या सभेमुळे लंकेंना नवीन आव्हान तयार झालंय का? मोदींच्या सभेमुळे विखेंचा विजय सोपा होईल का? हे सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. तर बघा, नगरमध्ये nilesh lanke विरुद्ध सुजय विखे अशीच लढत होतीये. सुजय विखे यांचं तिकीट कट होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली होती, मात्र तसं काही झालं नाही. दुसरीकडे लंकेंना उमेदवारी हवी असल्या कारणानं त्यांनी शरद पवार गटात प्रवेश केला. एम I एमचा देखील उमेदवार या ठिकाणी उभा होता, पण नंतर उमेदवाराकडून माघार घेण्यात आली. त्यामुळे आता नगरमध्ये लंके विरुद्ध विखे अशीच लढत आहे. नगरची खरी लढत आहे राधाकृष्ण विखे पाटील विरुद्ध शरद पवार, राधाकृष्ण विखे विरुद्ध बाळासाहेब थोरात यांच्यामध्ये. विखे यांच्या विरोधात नेहमीप्रमाणे पवार आणि थोरात एकत्र आलेत. शिवाय मंत्री राधाकृष्ण विखे व माजी मंत्री बाळासाहेब थोरात हे दोघेही आपापल्या पक्षाचे स्टार प्रचारक आहेत. त्यामुळे या निकराच्या लढाईत दोघे मतदारसंघामध्ये तळ ठोकून आहेत. लंके हे पहिल्यांदाच लोकसभेच्या रिंगणात उतरलेत, तर विखेंना घरातून राजकारणाचा वारसा आहे, सोबत पाच वर्षाच्या खासदारकीचा अनुभव आहे. निलेश लंकेच्या विजयासाठी पवार गट शर्तीने प्रयत्न करते. दुसऱ्या बाजूने मतदारसंघातील ग्रामीण भागात लोकांना लंके यांची भुरळ पडली आहे. शिवाय त्यांनी कोविड सेंटरच्या माध्यमातून केलेलं काम आणि लोकांना केलेली मदत या गोष्टी सांगितल्या जात आहेत. विखे खासदार असताना लोकांच्या संपर्कात नव्हते, त्यांनी कामं केले नाहीत असंही लंके यांच्याकडून प्रचारात वारंवार सांगण्यात येते. शरद पवारांच्या लंकेंसाठी नगरमध्ये ज्या काही सभा झाल्या त्यामध्ये लंकेंची कामगिरी, विखेंनी न केलेली कामे आणि भाजपवर टीका हे मुद्दे पाहायला मिळाले. त्यामुळे कुठेतरी विखे बॅकफुटवर जाताना पाहायला मिळते. शिवाय लंकेंना काउंटर करण्यासाठी मराठी इंग्रजीचा मुद्दा अंगलट आल्यामुळे विखेंच्या प्रचारात मात्र त्यांनी केलेली विकास कामं, गेल्या दहा वर्षातील मोदींची कामगिरी, भाजपचा पुढील काळासाठीचा जाहीरनामा याशिवाय लंके यांच्याकडून झालेले आरोप खोडून काढत उलट लंके यांची दुसरी बाजू समोर आणण्याचा प्रयत्नही विखे यांच्याकडून प्रचारात सुरू आहे. हे सगळं असताना भाजप अंतर्गत कार्यकर्त्यांमध्ये विखेंविरोधात असणाऱ्या नाराजीचा फटका विखेंना बसू शकतो. अर्थात भाजपनं ती नाराजी दूर करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला खरा, मात्र मतदान पार पडल्यानंतर तो किती कामी आला हे कळणार आहे. याशिवाय दोन्ही उमेदवारांकडून प्रचारासाठी सोशल मीडियाचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातोय. थोडक्यात काय तर गतकाळाचे संदर्भ देत एकमेकांची उणीदुणी काढणं, समाज माध्यमांचा आधार घेत हिनवणं, कार्यकर्त्यांकडून मारहाण होणं अशा पातळीवर निवडणुकीचा प्रचार होताना दिसतोय.
त्यामुळे तसं पाहिलं तर दोन्ही उमेदवारांना या निवडणुकीसाठी कंबर कसावी लागतीये. अर्थात आता मोदींच्या सभेने विखेंचे कष्ट कमी होतील का? लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात देश के लिए ही निवडणूक महत्त्वाची असल्याचं चित्र उभं करण्याचा प्रयत्न मोदींकडून केला गेला. मोदींच्या सभेतही देश पातळीवरीलच मुद्दे प्रामुख्याने समोर आले. त्यामुळे विखे विरुद्ध लंके अशी लढत नसल्याचं भासवण्यात आलं. सभेत बोलताना मोदींनी खासदार सुजय विखे व खासदार सदाशिव लोखंडे यांना विजयी करण्याचं आवाहन केलं. या दोघांना केलेलं मतदान हे मोदींच्या खात्यात जमा होईल आणि केंद्रात मोदींना मजबूत करण्याचं काम करेल अशी साद घातली. अर्थात विखेंनी केलेल्या प्रचाराला पुन्हा राष्ट्रीय पातळीवर बळ देण्याचं काम मोदींनी सभेत केलं. याशिवाय देवेंद्र फडणवीसांनी अहमदनगरचं नाव बदलण्याचं काम पंतप्रधान मोदींच्या तिसऱ्या कार्यकाळात पूर्ण होईल असं आश्वासन देत ही निवडणूक फिरवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. यामुळे झालं काय तर राज्यात ज्या मतदारसंघात धनगर समाजाची मतं प्रभावी आहेत त्यात नगरचा समावेश होतो. त्यामुळे असं करत ही मतं विखेंच्या बाजूने खेचण्याचा जोरदार प्रयत्न भाजपकडून करण्यात आला. भाजपकडून प्रामुख्याने अहिल्यानगर असाच उल्लेख अहमदनगरचा केला जातोय. त्यामुळे आता त्याचा फायदा लोखंडे आणि विखे यांना किती होईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान मोदींची सभा झाली म्हणजे माझा विजय निश्चित असं विधान nilesh lankeंनी काही दिवसांपूर्वी केलं होतं. त्यामुळे आता नगरमध्ये मोदींची लहर कामी येईल की पवार थोरातांची ताकद हे पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, मोदींच्या नगर दौऱ्यानं चित्र बदलेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा.